नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपणा सगळ्यांना जिजाऊ मासाहेबांच्या जयंती दिनाच्या शुभेच्छा. तुम्हाला असं वाटेल की हे काय फॅड, वेगवेगळ्या शुभेच्छा देत असताना जयंती दिनाच्या पण शुभेच्छा मी त्या अर्थाने दिलेल्या नाही आहेत. मला थोडासा आज विषयच वेगळा मांडायचा आहे. मासाहेबांची आज जयंती आहे आणि प्रत्येक ठिकाणी तो उल्लेख राजमाता जिजाऊ असा केला जातो, तो खरा आहे, त्याच्याबद्दल काही हे करायची गरज नाही. पण मला असं वाटलं की ह्या शब्दामुळे मासाहेबांचं जे प्रत्यक्ष स्वतःचं जे कर्तृत्व आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि आम्ही तिला तिनं शिवाजीसारखा महान पुत्र कसा घडवला याच्याकडे लक्ष केंद्रित करतो. आणि दुसरं, मला तुम्हाला शुभेच्छा यासाठी द्यायच्या होत्या की Maharashtra धर्म किंवा आपण स्वधर्म किंवा अस्मिता जी म्हणतो आपण ह्या सगळ्या प्रदेशाची, ज्या मासाहेबांनी जागवली, ज्या त्याच्या मुळाशी आहेत, त्या सगळ्याचे आपण पाईक आहोत. आपण सगळा पुढे तो Maharashtra धर्म वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं वापरला, म्हणजे अनुभवला, पुढे नेला, जागवला Maharashtra धर्म. आणि नंतर मग त्याचा सगळा त्याचं जे सगळं त्याच्यापासून शिकून संपूर्ण देशामध्ये हिंदू धर्माच्या बाबतीत, सनातन धर्माच्या बाबतीत, स्वधर्माच्या बाबतीत, अस्मितेच्या बाबतीमध्ये जे काही सगळे नंतर हुंकार उमटले त्याच्या सगळ्या मुळाशी कुठेतरी मासाहेब आहेत. मला हा मुद्दा तुमच्या समोर ठेवायचा आहे, म्हणून मी त्याचं शीर्षक देत असताना सुद्धा राजमाता जिजाऊ मासाहेब असं न देता महाराणी असा शब्द वापरलेला आहे. मुद्दा कशामुळे, तर एक लक्षात घ्या, तेव्हाची जी सगळी परिस्थिती, महाराजांचा जन्म जो आहे, शिवाजी महाराजांचा जन्म जो आहे तो सोळाशे तीसचा आहे. त्याच्या आधीचा सगळा कालखंड पहा. जिजाबाई या यादवांच्या कुळातल्या होत्या, यादवांचं देवगिरीवरती राज्य होतं. अप्रतिम असा तो किल्ला आजही त्याची साक्ष देतो त्यांच्या वैभवाची. त्यांचं माहेर जे आहे सिंदखेड राजा, त्याही ठिकाणच्या इमारती आणि वास्तू त्यांच्या वैभवाची साक्ष देतात. कुठल्याही हिंदू राजाची इतकी मोठी समाधी नाही, कारण की आपल्याकडे समाधीची पद्धत नव्हती. राजे रजवाड्यांच्या संतांच्या होत्या, पण लखुजी जाधवांची फार मोठी अशी समाधी सिंदखेड राजाला आहे. मासाहेब ह्या तशा अर्थाने नुसत्या उच्चकुलीन होत्या अशा नाही की त्यांना ह्या सगळ्या प्रदेशाच्या वरती साम्राज्य करणारं एक घराणं त्याच्या त्या प्रतिनिधी होते. आणि दुसरं, भोसल्यांचं जे कुल आहे ते पण तिथल्या जवळच्या वेरूळचं आहे, तिथली पाटलकीचं वतन भोसल्यांकडे होतं. म्हणजे मासाहेबा दोन्हीकडून हा सगळा जो प्रदेश आहे तो त्यांना नीट माहिती आहे. प्रत्यक्ष देवगिरीच्या किल्ल्यावरती निजामशाहीच्या दरबारामध्ये जे काही प्रसंग घडला, खंडागळ्यांचा हत्ती पिसाळला आणि त्याला मारण्यासाठी म्हणून भोसले आणि या जाधव यांच्याच आपसामध्ये लढाई झाली आणि त्याच्यामध्ये काय कशा पद्धतीचे खून पडले तो इतिहास मी परत सांगत नाही, पण हे सगळं मासाहेबांच्या समोर घडत होतं.
या सगळ्या आणि त्या काळामध्ये पाच म्हणजे बहमनी साम्राज्याचे तुकडे झाल्याच्या नंतर निजामशाही, नगरची निजामशाही, मग तेव्हा नंतर ती इथे त्याच्या देवगिरीच्या किल्ल्यामध्ये ती आलेली होती. तेव्हा हैदराबादला कुतुबशाही होती. सगळे जो घोळ करतात, नंतरचा जो निजाम होता मोगलांचा सरदार सुद्धा झाला, त्यालाच निजामशाही म्हणतात. ती निजामी राजवट होती. आधीची नगरची निजामशाही, गोलकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही, बिदरची बरीदशाही आणि एलिचपूर म्हणून जे विदर्भात गाव आहे त्याची इमादशाही, आता अचलपूर असं म्हणतो. अशा आपण ह्या पाच तुकडे झाले होते बहमनी साम्राज्याचे, जे गुलबर्ग्याला सुरू झालं आणि त्याच्या पूर्णपणे पकडीमध्ये हा Maharashtra आलेला होता सगळा. आणि शिवाय मोगल तर Delhi चे आहेच. जिजाऊ मासाहेबांच्या काळातली ही परिस्थिती आहे. <clears throat> या सगळ्या वेगवेगळ्या शाहींमध्ये एकीकडून दुसरीकडे जात असताना आपलं स्वतंत्र राज्य असलं पाहिजे, किती जर ती वेळा दुसऱ्यांची चाकरी करायची, हा जो विचार बळावला तो महाराजांच्या जन्माच्या आधीचा आहे. म्हणून मी त्यांना म्हणतोय की ह्याचं जनकत्व फक्त शिवाजी महाराजांचं जनकत्व नाही जात, Maharashtra धर्म जागवण्याचं जनकत्व जिजाबाईंकडे जातं, म्हणून मी त्यांना महाराणी असं म्हणतोय. त्याच्या आधी शहाजीराजांच्या आयुष्यातला एक प्रसंग आहे, तो फारसा सांगितला जात नाही. जवळपास सात आठ नऊ महिने, वर्षभराच्या कमी जास्त कालावधी आहे. शहाजी राजांनी मुर्तुजा निजामशहा हा सात आठ वर्षाचा असताना त्याला मांडीवर घेऊन परांड्याच्या किल्ल्यातून कारभार चालवलेला होता. म्हणजे स्वतंत्र राज्य किंवा आपल्या हातामध्ये आपल्या प्रदेशाचं सगळं काही यावं सूत्र, ह्याच्यासाठीचे त्यांची पण धडपड सुरू होती. दुर्दैवाने ती पूर्णत्वास गेली नाही. ह्या पार्श्वभूमीवरती जेव्हा जिजाऊ महाराज, जिजाऊ मासाहेब या शिवनेरीवरती आपल्या ह्या बाळंतपणाच्या काळात जायचा निर्णय घेतात, त्याचंही विश्लेषण फार थोड्या वेळा झालेलं आहे की बाबा तुम्ही तेव्हा शहाजी राजे हे बेंगलोरला होते, बेंगलोरला का नाही गेल्या, किंवा त्यांचं जे माहेर होतं सिंदखेड राजा, बाकीचे भांडणं ठीक आहे, लेक आहे, बाळंतपणाला आलेली, तिच्यावर तर कोणी काही हे करणार नाही किंवा उलट तिला त्या हक्काचं वाटेल. पण त्या शिवनेरीला गेल्या कारण की शिवनेर ही त्यांच्या नावावरती असलेली जहागीर होती, पुणे, सुपा आणि तो सगळा परिसर. जी स्त्रीच्या नावावरती जहागीर आहे त्याच्यावरती हल्ला करायचा नाही असं त्या काळचा संकेत आहे. अगदी नंतर सुद्धा अहिल्या अहिल्याबाई महेश्वरला गेल्या कारण त्यांच्या सासूच्या नावानं मग त्याच्या नावानं असलेली ती जहागीर होती. त्यांचा हा दृष्टिकोन होता की ह्या सगळ्या हल्ल्यामध्ये, मारामाऱ्यामध्ये धिंगाणा, अस्वस्थता चालू आहे सगळी Maharashtra मध्ये, बाकीचा भारत सोडा. आणि ह्या काळामध्ये आपण एखाद्या सुरक्षित ठिकाणी गेलं पाहिजे. तेव्हा त्यांनी स्वतःच्या नावावर जी जहागीर आहे तो विभाग निवडला, शिवनेरीसारखा किल्ला निवडला. शहाजी राजांच्या बरोबरचे अतिशय विश्वासातले असे काही सहकारी निवडून फक्त मुलाला त्या ठिकाणी म्हणजे सुरक्षित अशा बाळंतपणासाठी गेल्या, मुलाला जन्म दिला इतकंच नाही भाग, तो सगळा त्या विभागाचा कारभार आईसाहेबांनी मार्गी लावला, हे लक्षात घ्या.
काय गाढवाचा नांगर फिरवणे असा जो शब्दप्रयोग होता तेव्हा सगळी शेती आणि तिथली व्यवस्था गावगाडा उद्ध्वस्त करणे त्याला म्हणायचं. आणि त्याच्या नेमकं उलट म्हणून जिजाऊ मासाहेबांनी पुण्या आणि त्या परिसरामध्ये सोन्याचा नांगर फिरवला, म्हणजे सगळी वस्ती वसवली, लोकांना बोलवलं, कुणब्यांना शेती करायला सांगितलं, गावगाडा वसवला. हे मासाहेबांचं कर्तृत्व आहे. मासाहेबांच्या निधनानंतरचा शिवाजी महाराजांचा आयुष्याचा काळ फार थोडा आहे. खरं तर महाराज जेव्हा लहान होते, अगदीच लहान होते, त्या सगळ्या काळात आजूबाजूच्या मावळातले सगळे अठरा पगड जातीचे लोक जमा करणे वगैरे ह्या सगळ्या संकल्पना जिजाऊ मासाहेबांच्या आहेत. महाराजांनी ते पुरं राबवलं फक्त. किंवा आग्र्याच्या संपूर्ण त्या सगळ्या कालखंडामध्ये प्रत्यक्ष कारभार कोण बघत होतं स्वराज्याचा? मासाहेब बघत होते. त्याच्यामुळं मासाहेबांचं हे कर्तृत्व एखाद्या महाराणीसारखं आहे की ती फक्त राजाची राणी म्हणून बसलेली नाही किंवा युवराजाची माता म्हणून, राजमाता म्हणून नाहीये, ती प्रत्यक्ष राज्यकर्ती ह्या अर्थाने, फक्त लौकिक अर्थाने त्यांनी स्त्रीला त्या गादीवरती बसल्याच्या नंतर समाज मान्यता देईल की नाही किंवा देणार नाही किंवा नसते बखडे उभे राहील म्हणून त्यांनी जो आपला मुलगा आहे त्याला पुढे केलं. आणि तोही दोन नंबरचा मुलगा आहे. संभाजीराजे ह्या नावानं शिवाजी महाराजांना एक मोठा भाऊ होता, तो लढ्यात मारला गेला, ती गोष्ट वेगळी. आणि आपल्याकडे मान्यता अशी होती की मोठ्या मुलाला तुम्ही राज्यकारभार देता, इथे हा दोन नंबरचा मुलगा होता. म्हणजे शिवाजी जिजाबाई मासाहेबांचं हे पण कर्तृत्व आहे की त्या तेव्हाचे संकेत त्यांनी बाजूला ठेवले आणि आपल्या चिरंजीवाला नाव पुढं केलं, त्याला गादीवर बसवलं आणि त्या सगळ्या प्र, प्र, प्रदेशातला कारभार एका अर्थाने चालवला. शिवाजी महाराज जाणते होऊन स्वतंत्रपणे निर्णय घेऊन प्रत्यक्ष राबवेपर्यंतचा सगळा जो एवढा मोठा कालखंड येतो, जवळपास पंचवीस एक वर्षाचा कालखंड आहे हा, की जो पूर्णपणे जिजाऊ मासाहेबांचा आहे. आणि म्हणून त्यांना त्या अर्थाने मी जे जनकत्व देतोय किंवा महाराणी म्हणतोय, त्यांच्या अभिन त्यांना अभिवादन करण्यासाठीच्या ह्या ओळी. जिजाबाई नाही फक्त राजमाता, हिंदू धर्म त्राता जन्मविला, शिवबांना तूच शिकविला धर्म उकलून मर्म त्याचे खरे. शत्रू बाहेरचे तसेच आतले सारेच मातले होते तेव्हा, सांगितले ज्ञान तूच झाली कृष्ण सोडवले प्रश्न स्वराज्याचे. शिवबा अर्जुन तू झाली सारथी ओवाळा आरती विजयाची. शिवबान भवती सह्याद्रीची शाल गडे कोट ढाल उभारली. कांत जिजाऊंची सदा आठवण मनी साठवण स्वधर्माची, मनी साठवण स्वधर्माची. जिजाबाई मासाहेबांचं हे कर्तृत्व आहे की त्यांनी हा स्वधर्म जागवला, स्वराज्याचं स्वप्न दाखवलं आणि नंतर मग पुढे त्याचा कसा विस्तार झाला ती गोष्ट वेगळी, पण ह्याचं जनकत्व मासाहेबांकडे जातं. त्यांची जी दृष्टी होती आणि प्रत्यक्ष प्रशासनाचा त्यांचा जो वकूब होता, म्हणून शिवाजी राज महाराज जेव्हा आग्र्याच्या आग्र्याला गेले, प्रवास, तिथली कैद, तिथून सुटका होऊन वापस, हा संपूर्ण कालखंड स्वराज्यातला एकही किल्ला त्याच्यावरती आक्रमण झालं नाही, कुठेही काही गलथान कारभार झाला, कुठेही गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली, काहीही नाही. त्या सगळ्या प्रदेशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आपण आजच्या भाषेत म्हणतो ती अबाधित राखण्याचं काम आणि त्या सगळ्या भागातलं जनजीवन सुरळीत राखण्याचं काम मासाहेबांसारख्यांनी केलं, याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. परत एकदा मासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आणि मी आता तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला शुभेच्छा का देतो आहे, कारण की मासाहेबांनी जागवलेला हा स्वधर्माचा जो गुण आहे तो सगळ्या महाराष्ट्रीयांनी अंगी बाणवावा आणि त्याचा वारसा आपण पुढे चालवावा. इथेच थांबूयात. धन्यवाद.